नमस्कार, मी Anita Choudhar माझ्या ए के चौधर आर्ट्स या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि सकाळपासूनच माझ्या घरी गुढी उभारण्याची लगबग सुरू झाली आहे. सर्वांनी अगदी मदत केली आहे सर्व कामात. तर अशा प्रकारे आमची गुढीची सर्व तयारी झाली आहे अगदी सकाळच्याच वेळेला. आणि गुढी उभारण्याची अशी ही आमची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्तपैकी सर्व पूजा झालेली आहे सकाळी सकाळीच आणि मी गुढीला प्रार्थना करते यावर्षी की सर्वांना चांगले आरोग्य मिळावे, शेतकरी दादाची मदत व्हावी आणि निसर्गाचे संवर्धन व्हावे. तर गुढीपाडव्यानिमित्त आपण बनवणार आहोत आमरसपुरी. माझ्याकडे आमरसपुरी सर्वांना खूप आवडते. मस्तपैकी पुऱ्या आणि छान अशा आंब्यांचा, हापूस आंब्याचा रस. तर प्रथम आपण पुरी बनवणार आहोत. पुरीसाठी मी इथे चार वाट्या कणिक आणि एक वाटी रवा यात ॲड करत आहे. रवा ॲड केल्याने पुऱ्या अगदी खुसखुशीत होतात. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. पुऱ्या टम्म फुगलेल्या मस्त पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला आमरसासोबत. तीन चम्मच खायचे तेल ॲड करायचे आहे ह्या पिठामध्ये. आणि आता घट्ट असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. प्रथम आपण सर्व रवा, तेल आणि मीठ एकत्र करून घेऊया, सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता पाण्याने भिजवून घेऊया छान. पीठ आपल्याला थोडं घट्टच भिजवायचं आहे, जेणेकरून पुऱ्या अगदी छान होतात, तेल धरून राहत नाही पुऱ्या तळल्यानंतर. त्यामुळे पुरीचं पीठ हे घट्टच भिजवायचं. अगदी असं छान माझं पीठ भिजवून झालेलं आहे, बघू शकता मस्तपैकी घट्ट झालं आहे. आणि ते आपण आता पाच दहा मिनिट रेस्टसाठी ठेवून देऊया. पाच ते दहा मिनिटानंतर त्या कणकेचे असे छान गोळे तयार करायचे, जेणेकरून पुऱ्या लाटण्यासाठी आपल्याला घाई होणार नाही. पूर्वतयारी करून ठेवली की पुऱ्याही अगदी लवकर होतात. तर अशा गोळ्यांच्या पुऱ्या आपण बनवून घेऊया. बघा किती छान टम्म पुऱ्या फुगल्या आहेत आपल्या आणि गोळे करून ठेवल्यामुळे भराभर पुऱ्या तयार होतात. तर अशा सर्व पुऱ्या आपल्या बनवून घेऊया. आणि ह्या पुऱ्यांसोबत बटाट्याची भाजी, आमरस अतिशय टेस्टी लागतो. त्यामुळे ह्या पुऱ्यांसोबत आपण छान अशी ग्रेव्हीवाली बटाट्याची भाजीसुद्धा करणार आहोत. तर आपल्या पुऱ्या सर्व इथे मस्तपैकी तळून झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या पुऱ्या. उकडलेले बटाटे घेतले आहे आणि भाज्यासुद्धा कापून ठेवल्या आहे. तर आपण मसाला तयार करण्या वाटण तयार करण्यासाठी प्रथम लसूण पाकळ्या घेतल्या आहेत मी सहा सात, दोन मिरच्या, थोडंसं सुकं खोबरं, एक टोमॅटो, एक कापलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व आपण आता मिक्सरला वाटून घेऊया.
तर मी बटाटे थोडेसे बॉईल करून फ्रीजमध्ये नेहमी ठेवतच असते, चार ते पाच बटा बटाटे किंवा ते मग आपल्याला आयत्या वेळेला घाईच्या वेळेला आपल्याला ते कामी पडतात. तर बटाटे मी कालच बॉईल करून ठेवले होते. ते आता मी मिक्सरला वाटण करेपर्यंत माझा मुलगा कैवल्य यांनी छान बटाटे मला कापून दिले आहे. मला घरातले सगळे अगदी मदत करतात छान स्वयंपाकात. त्यालाही खूप आवडतं मदत करायला, कारण त्याला भूक लागली आहे मेन म्हणजे, आणि स्वयंपाक लवकर झाला पाहिजे त्यासाठी तो मला मदत करतो आहे. तर इथे छान बटाटे दादूनी माझ्या कापून दिले आहेत आणि हे आपलं वाटण असं तयार झालं आहे मसाल्याचं. तर आता आपण छान बटाट्याची भाजी बनवूया. मी इकडे कढईत तेल तापत ठेवलं आहे. कढईतलं तेल तापलं आहे की छान आपल्याला त्यात जो आपण मसाला वाटला आहे मिक्सरच्या भांड्यात तो आपण त्यात ॲड करूया. आपण सर्व कच्चंच मिक्सरला बारीक करून घेतला आहे कांदा वगैरे, त्यामुळे आता थोडासा मसाला तेलात परतवण्यासाठी वेळ लागेल. दुसरीकडे आंब्यांचा रस बनवायसाठी माझे मिस्टर मला मदत करतायत. मिस्टर आणि माझी मुलगी दोघंजणं मिळून आंब्याचा रस बनवणार आहे. असं त्यांनी छान मिठाच्या पाण्यातच मी आंबे सकाळी भिजत टाकले होते, जेणेकरून त्यावर काही केमिकल पावडर वगैरे थोडंफार काही जे लावलं असेल ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ होऊन जाईल. दोन तीन पाण्याने छान आंबे धुवून घेतले आणि असा आंबा छान चिंबवून घेतला आहे. तर असं त्यातले बी काढून, आंबे छान पिकलेले होते त्यामुळे असं बी काढूनच रस बनवणार आहे. थोडे जर कडक असले तर चाकूनी कापून गर काढून रस बनवतो. दोन तीन प्रकारे रस बनवला जातो. तुम्ही कशा प्रकारे आंब्याचा रस बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला, एकीकडे रस सुरू आहे, इकडे मी माझी बटाट्याची भाजी बनवून घेते, म्हणजे आपला स्वयंपाक लवकर तयार होईल. तर मसाला अगदी छानपैकी फ्राय झाला आहे. मिक्सरच्या भांड्यातलाही थोडंसं मसाला होता त्यात मी थोडंसं पाणी ॲड करून आपण मिक्सरच्या भांड्यातलं पाणी थोडंसं आता क आणि आता आपण त्यात मसाले ॲड करतो आहे. दोन चमच मी हळदी पावडर टाकली आहे, थोडेसे धने पावडर, लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर हे छान आता परतवून घेऊया. मसाला बऱ्यापैकी छान थोडासा लालसरच फ्राय करायचा, अगदी एकदम काळा काळा वगैरे नाही करायचा, थोडासा लालसर करायचा आहे. तर छान मसालासुद्धा फ्राय झालेला आहे आपला. आणि थोडासा आता मी कांदा लसूण मसाला ॲड करते. कांदा लसूण मसाल्याने छान चव लागते भाजीला. हा मी विकतच आणलेला आहे कांदा लसूण मसाला. थोडीशी कसुरी मेथी आणि हे सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेऊया. आणि आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी ॲड करून ते विसळून त्यात ॲड केलं आहे पाणी. अजून थोडंसं पाणी टाकून आता मसाला छान शिजू देऊया आणि थोडंसं तेल सुटायला लागलं मसाल्याला की नंतर आपण त्यात बटाटे ॲड करणार आहोत. खूप छान आणि टेस्टी अशी भाजी तयार होते. पुऱ्यांसोबत ही भाजी खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपला मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे, तर आपण त्यात बटाटे, उकडलेले बटाटे ॲड करूया.
बघू शकता किती सुरेख असे सुकेसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण आपल्याला पुरीसोबत खायची आणि थोडासा भात पण असणार जेवणासोबत, त्यामुळे थोडी तरी ग्रेव्ही पतली हवीच. तर मी थोडंसं पाणी ॲड करते. हे मी कोमट पाणी ॲड केलं आहे जेणेकरून भाजी लवकर होईल आपली. तर असं भाजीला आता थोडंसं मीठ ॲड करूया आपण, आवडीनुसार मीठ ॲड करायचं आपल्या चवीनुसार. आणि एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर उकळी आलेली आहे भाजी, एका एका साईडला भाजी होत आहे, मधल्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता आमरस म्हटलं की शेवळ्या ह्या हव्याच, तर मधल्या गॅसवर मी पाणी बॉईल करायला ठेवलं आहे आणि त्यात मी पाण्याला उकळी आली की शेवळ्या ॲड करणार आहे. आमरसासोबत शेवळ्या खूप छान लागतात आणि माझ्याकडे शेवळ्या ह्या हव्याच असतात. आता इथे आंब्याचा भरपूर गर काढून झालेला आहे, तर आपल्या आवडीनुसार त्यात साखर मिक्स करून मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर इकडे पाण्याला उकळी आली होती, तर शेवळ्या मी ॲड करून घेतल्या आहे. तर चला आपण ह्या आता एका छिद्राच्या चाळणीत आपल्याला शेवळ्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या छान मोकळ्या मोकळ्या होतील. शेवळ्या बनवणे अगदी सोपे आहे. पाण्याला उकळी आली की बस त्यात शेवळ्या ॲड करायच्या. पाण्यात मी दोन चम्मच तेलसुद्धा ॲड केलं होतं. शेवळ्यांमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे वरून मीठ ॲड करायची गरज नसते. तर अशा छिद्राच्या चाळणीत शेवळ्या ॲड करून त्या आता झाकून ठेवल्या आहेत. शेवळ्या आपल्या तयार आहेत. इकडे भाजीसुद्धा माझी रेडी झालेली आहे. भाजीला छान उकळी आली होती आणि तरी पण छान आलेली आहे. आता तिसऱ्या गॅसवर मी तेल तापवायला ठेवलं आहे. त्या प त्या तेलामध्ये आपण कुरडी आणि थोडेसे पापड तळून घेऊया. आमरसासोबत कुरडी ही खूप छान लागते चिकाची. अशा छान पांढऱ्या शुभ्र चिकाच्या कुरड्या ह्यासुद्धा मी घरीच बनवल्या आहेत, तर त्या आपण अशा छान तळून घेऊया. किती छान टम्म फुगतायत ह्या बघू शकता तुम्ही. अशा मस्त चिकाच्या कुरड्या आमरसासोबत अगदी आवडीने खातात सर्वजण. तर अशा छान सर्व चिकाच्या कुरड्या मी तळून घेते आणि आपण यानंतर आता बनवणार आहोत मिरची भजे. मिरची भजे बनवण्यासाठी मी इथे बस फक्त बेसन भिजवलं आहे, त्यात थोडासा ओवा, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर कापून टाकलेली आहे आणि मिरच्या टाकणार आहोत, त्यामुळे मी लाल तिखट ह्या बेसनमध्ये मुळीच घातलेलं नाही आहे. तर अशा मिरच्या मधनं कापून घेतल्या आहेत, मधल्या भागाला फक्त एक कट मारायचा चाकूनी मिरचीला आणि त्या बेसनमध्ये अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. खूप छान लागतात हे मिरची भजे, तुम्ही नक्की ट्राय करा. अशा मधनं कापून घेतल्या आहेत मिरच्या आणि त्याला छान असं बेसनात डुबवून घ्यायचं आणि तेलात सोडायचं. खूप छान आणि पटकन तयार होतात हे मिरची भजे आणि खायलाही खूप टेस्टी लागतात.
तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा हे मिरची भजे. बेसनमध्ये फक्त मीठ, एक चम्मच तेल, ओवा आणि कोथिंबीर घातली आहे बेसनात आणि पाण्याने छान घट्ट असं भिजून घेतलं आहे. खूप पातळही नाही करायचं. कांदे वगैरेसुद्धा नाही टाकले आहे, फक्त बेसन टाकलं आहे. आणि मिरच्या तिखट असल्यामुळे लाल तिखटसुद्धा ॲड नाही केलं आहे बेसनात. तर आपले मिरची भजेसुद्धा रेडी झालेले आहे. आपला जवळपास पूर्ण स्वयंपाक आता रेडी आहे. तर चला आपण आमरस पुरीची थाळी लावूया. इथे मी थोडंसं गाजरचं सलाद बनवलेलं आहे. गाजरचं सलाद वाढलं आहे, आमरस, बटाट्याची भाजी, शेवळ्या रस आणि थोडासा जिरा राईस बनवला आहे. भाजीसोबत खायला छान लागतो बटाट्याच्या भाजीसोबत. मिरची भजे आणि थोड्याशा पुऱ्या, कोरडी पापड वाढली आहे. आणि तुपावर तूप हवंच आपल्या मस्त आमरसावर, त्याने आपल्या पोटाला कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळे तूप घेऊन नक्की खाऊन बघा तुम्ही, खूप छान लागतं तुपासोबत आमरस. असा मस्त घट्टपैकी आंब्याचा रस एन्जॉय करा तुम्ही या उन्हाळ्यात. आणि माझी ही आमरसाची थाळी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तर या जेवायला. ही आमरसाची थाळी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनच्या बटनला टच करा.
असं तोंड कर एकदम तुझ्याकडे पाहून.
तर माझ्या घरी सर्वांना खूप भूक लागलेली आहे आणि माझ्या दादूलासुद्धा आता ही आमरसाची थाळी बघून बिलकुल कंट्रोल होत नाही आहे.
पुरी आणि भाजी खातो. मला सांगा टेस्ट.
<laughs> त्यामुळे तो अगदी जेवणासाठी तयार आहे.
एकदम मस्त आहे. असं स्माईल. एकदम मस्त.
आणि खूप खूप तारीफ केली त्याने माझ्या.
खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपल्या स्वयंपाकाची असं कोणी मनापासून तारीफ करतं.
बटाट्याच्या भाजींची, पुऱ्यांची आणि आमरसाची. तर तुम्हालाही माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर thanks for watching video.